प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकूया भाग क्रमांक एकवीस. राजकन्येने मोठ्या आनंदाने ती गोष्ट मान्य केली. नंतर त्याच वेळी तेथे त्या उभयतांचा विवाह झाला. तेथे सर्व प्रकारची अन्नसामग्री होतीच, कारण त्या शिद्यास नरमांसाचा कंटाळा येई तेव्हा तो एरवीचे अन्नही खात असे. त्याचप्रमाणे उंची दारू व फळफळावळही तेथे होती. नंतर सर्वांनी भोजन केले. मग बाकीची सर्व सामग्री बरोबर घेऊन त्यांनी हारन शहराचा रस्ता धरिला. येता येता ते हारनपासून एक दिवसाचे मजलेवर आले तेव्हा त्यांनी एका मोठ्या आमराईत मुक्काम केला. तेथे जेवण झाल्यावर आनंदात सर्वांच्या गोष्टी चालल्या असता खुदादाद म्हणाला, राजपुत्रांनो, मी कोण आहे हे आतापर्यंत तुम्हास कळविले नाही, पण आता मी तुम्हास सांगतो की मी तुमचा प्रत्यक्ष भाऊच आहे, समजला? माझे नाव खुदादाद. तुम्हाप्रमाणेच हारनचा राजा माझा बाप असून पिरोजा राणी ही माझी आई होय. सामर राजाच्या येथे मी लहानाचा मोठा झालो. नंतर राजकन्येस लक्षून तो म्हणाला, प्रिये, तुझ्यापाशीही आतापर्यंत मी ही गोष्ट चोरली, याबद्दल मी तुझी क्षमा मागतो. यापूर्वीच जर ही गोष्ट मी तुला कळविली असती तर आपणा उभयतांच्या पदवीत महदंतर आहे अशी जी तुझी समजूत होऊन तुझ्या मनाला आपल्या विवाहाच्या संबंधाने काही अंशी वाईट वाटले असेल ते वाटले नसते, नाही बरे? राजकन्या म्हणाली, महाराज, नाही नाही, असे आपण मनात देखील आणू नका. प्रथम आपल्यावर जी माझी प्रीती बसली ती आतापर्यंत प्रतिक्षणी वृद्धिंगत होत गेली आहे. तेव्हा त्याकरिता म्हटले म्हणजे ही गोष्ट मला आपण सांगायलाच पाहिजे होती असे नाही. खुदादाद ह्याशी आपले भावाचे नाते आहे हे ऐकून राजपुत्रांनी आपणास फारच आनंद झाला असे वरवर दाखविले, पण अंतर्यामी त्यांना या गोष्टीचे फार दुःख वाटले. मग त्याच दिवशी खुदादाद व त्याची पत्नी या उभयतांनी तंबूमध्ये शयन केले असता सर्व भाऊ एकत्र जमले व त्या दुष्टांनी त्याला ठार मारण्याचा बेत केला. खुदादाद याने आपणास जीवदान दिले हे त्याचे उपकार त्यांनी मनात देखील आणले नाहीत. तेथे तर कृतघ्नपणाची कमालच झाली असे म्हटले पाहिजे. असो, त्यांच्यापैकी एक जो फारच दुष्ट होता तो म्हणाला, असे केल्या वाचून आपणास इलाजच नाही, कारण याजवर बाबांची अतिशयच मर्जी बसली आहे व त्यांना हा आपला मुलगा आहे असे समजले व आपण इतके असता आपल्याच्याने त्या शिद्यास जिंकवले नाही व या एकट्याने त्याचा नाश केला असे कळले म्हणजे मग तर ते ह्याला देव्हाऱ्यातील देवच समजतील व आपणास टाकून याला गादीचा वारस करतील आणि मग याच्या अंकित आपणास राहावे लागणार.
त्या सर्वांची मने अगोदरच बिथरली होती व या भाषणामुळे आणखी आगीत तेल पडल्यासारखे झाले. ते लागलीच खुदादाद याच्या तंबूत गेले आणि त्या महाचांडाळांनी त्याचे अंग शेकडो ठिकाणी भाल्यांनी भोसकले आणि तो मेला असे समजून व राजकन्येस तशीच रडत टाकून ते हारण शहरात चालते झाले आणि दुसऱ्या दिवशी तेथे येऊन पोचले. आपले मुलगे आले हे पाहून राजास अत्यानंद झाला, कारण त्यांच्याविषयी त्याची अगदी निराशाच होऊन गेली होती. त्याने त्यास विचारिले, बाळांनो, इतके दिवस तुम्ही कोठे होता? त्यांनी त्यास काय उत्तर द्यावयाचे याचा विचार पूर्वीच करून ठेविला होता. ते म्हणाले, बाबा, आम्हाला प्रवासाची गोडी लागल्या कारणाने या शहरी दोन दिवस राहावे, त्या शहरी दोन दिवस राहावे असे रमत गमत आम्ही आलो, त्यामुळे इतके दिवस लागले, दुसरे काही नाही. इकडे खुदादाद हा रक्ताने न्हाला आहे व त्यास उगीच किंचित धुगधुगी मात्र आहे हे पाहून त्या बिचाऱ्या राजकन्येची काय अवस्था झाली असेल हे सांगायलाच नको. तिने पराकाष्ठेचा शोक केला. तिने आपल्या पतीचे सर्वांग आसवांनी भिजवून टाकिले, आपले डोके फोडून घेतले, केस तोडिले व आणखी शेकडो प्रकारांनी आपल्या देहास क्लेश करून घेतले. ती म्हणाली, प्रियकरा, आता तू मला सोडून जाणार का रे? अरे, ते तुझे प्रत्यक्ष भाऊ असता तुला मारायाला त्यांचे हात वाहिले तरी कसे? अथवा ते तुझे भाऊ तरी कशाचे? साता जन्माचे वैरीच म्हटले पाहिजेत. त्यांनी या रूपाने येऊन तुझा सूड उगविला. अरे दुष्टांनो, तुम्ही कोणीही असा, पण याने तुम्हास मृत्यूपासून सोडविले एवढे तरी तुम्ही मनात आणावयाचे होते. पण मी तुम्हास तरी काय म्हणून बोल लावावा, मीच मुळी हतभागी. तेव्हा परमेश्वरानेच मनात मला सुख द्यावयाचे नाही हेच खरे. भगवंता, मला पती वाचून ठेवावे असेच जर तुझ्या मनात होते तर तू मला तो प्राप्त तरी कशाला करून दिलास? पूर्वी एक दिला होतास, त्याची तशी दशा केलीस आणि आता याची अशी केलीस. अशा प्रकारे राजकन्या अत्यंत शोकग्रस्त होत जाती. खुदादाद याजकडे एकसारखी टक लावून बसली होती. तो तसाच निश्चेष्ट पडला होता, तरी त्याला जी थोडी धुगधुगी होती ती तशीच कायम होती. हे पाहून ती उठली व जवळच एक शहर होते तेथून शस्त्रवैद्यास आणण्याकरता धावत धावत गेली. सुदैवे करून तिला एकजण लवकर भेटला व तो लागलीच तिच्याबरोबर यावयास निघाला. पण ती दोघे तंबूत येऊन पाहतात तो तेथे खुदादाद मुळीच नाही. यावरून त्यांनी असा तर्क केला की एखाद्या श्वापदाने त्यास नेले असावे. मग तर राजकन्येच्या शोकास अंतच राहिला नाही. ते पाहून त्या शस्त्रवैद्यासही मोठे दुःख झाले व तिला अशा स्थितीत एकटी टाकून जाणे त्यास बरे न वाटून तो तीस म्हणाला, बाई, आता तुम्ही कृपा करून माझ्या घरी चला. येथे तुमचे मी काही उणे पडू देणार नाही व तुमच्या बऱ्याकरिता जेवढे म्हणून मजकडून होण्यासारखे असेल तेवढे मी करीन.
आता येथे राहून तरी काय करावयाचे आहे असा राजकन्येने विचार करून ती त्या वैद्याबरोबर गेली. ती कोण, कोणाची वगैरे त्यास काही माहीतच नव्हते. तरी त्याने तिची फार चांगल्या प्रकारे बर्दास्त ठेवली. तिचे दुःख कमी होण्याकरिता त्याने आपल्याकडून झाले तितके उपाय केले, पण त्यापासून ते कमी न होता उलटे अधिकच होत गेले. तेव्हा एके दिवशी वैद्य तीस म्हणाला, बाई, तुम्ही आपली सर्व हकीकत तरी मला एकदा सांगा, म्हणजे तुमच्या दुःख निवारणाचा काही उपाय मला सुचल्यास मी करीन. तुम्ही दिवसभर रडत मात्र बसता, पण अशाने कसे होईल? काही विचार केला पाहिजे, म्हणजे एखादी तोड निघेल. प्रयत्नांती परमेश्वर. कित्येक वेळा असे देखील घडते की एखाद्या गोष्टीची अगदी निराशा झाली असताही ती मनुष्याला साध्य होते. हे बोलणे ऐकून राजकन्येस अंमळ धीर आला व तिने आपला आजपर्यंतचा सर्व वृत्तांत त्या वैद्यास सांगितला. तो ऐकून वैद्य तिला म्हणाला, असे जर आहे तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता हे दुःख करण्याचे सोडून द्या, धैर्य धरा आणि पतिव्रतेचा धर्म जगवा. तुम्हास आपल्या पतीच्या वैऱ्यांचा सूड घेणे अवश्य आहे. आता मी तुमचा शिपाई होतो आणि आपण हारणच्या राजाकडे जाऊ. तो मोठा न्यायी व दयाळू आहे. तेथे गेल्यावर तुमचे काम इतकेच की त्याच्या मुलांच्या या दुष्ट कृत्याची हुबेहूब तसबीर त्याच्या डोळ्यांपुढे उभी राहील. अशा प्रकारे ही झालेली सर्व हकीकत त्यास तुम्ही सांगावी व हे काम तुम्ही उत्तम प्रकारे कराल अशी माझी खात्री आहे. राजकन्या म्हणाली, फार उत्तम आहे, तुमची युक्ती मला पसंत वाटते. त्या दुष्टांचा सूड घेणे हे माझे कर्तव्य कर्म आहे व तुम्ही माझ्या पाठीशी आहात, त्या अर्थी मला कशाचीही काळजी नाही. तुम्ही म्हणाल त्यावेळेस मी निघण्यास सिद्ध आहे. तिचा हा निश्चय पाहून त्या वैद्याने भाड्याचे दोन उंट केले व त्यावर बसून ती दोघे हारण शहरी आली. ती एका धर्मशाळेत उतरली. त्या वैद्याने धर्मशाळेच्या मालकास राजाच्या दरबारातील हाल हवाल कशी आहे म्हणून विचारले. तेव्हा तो म्हणाला, काय सांगावे, आमचे राजे साहेब केवळ दुःखार्णवात बुडून गेले आहेत. त्यांना एक खुदादाद नावाचा त्यांचा मुलगा होता. तो त्यांचेपाशी पुष्कळ दिवस परस्थाप्रमाणे राहिला होता. तो राजेसाहेबांचे हुकुमावरून काही कामानिमित्त बाहेर गेला होता. तो फिरून परत आला नाही व त्याचे काय झाले याचा काहीच पत्ता नाही. पिरोजा या नावाची राजाची एक राणी आहे, तिचा तो मुलगा होता. तिने त्याच्या शोधाकरिता कोणताही प्रयत्न करण्याचे काही ठेविले नाही, पण सर्व व्यर्थ झाले. तो राजपुत्र फारच गुणवान असल्यामुळे सर्वांस त्याची मोठी हळहळ लागून गेली आहे. राजाला आणखी पुष्कळ पायलीचे पंचवीस मुलगे आहेत, पण उपयोग काय? ते सर्व पाजीतले पाजी आहेत. एकालाही खुदादाद याच्या नखाची देखील सर येणे नाही. तो राजपुत्र बहुधा मरण पावला असावा असे मला वाटते, कारण तो जिवंत असता तर आजपर्यंत इतका शोध केल्यावर काही का त्याचा पत्ता लागला नसता का?
हे ऐकून वैद्याच्या असे मनात आले की राजकन्येने पिरोजा राणीची एकांती भेट घ्यावी, पण हे करणे मोठे धोक्याचे आहे. यास्तव फार बेताबेताने ते केले पाहिजे असे त्याला वाटले. कारण राजपुत्रांस जर कळले की आपली भावजई येथे आली आहे तर तिचा येण्याचा उद्देश काय हे त्यांच्या सहज लक्षात येऊन ते तिची व पिरोजा राणीची गाठ पडण्यापूर्वी हरयुक्ती करून तिला येथून पळवितील आणि तिला कोणीकडे नेऊन मारून टाकतील. तेव्हा आता याला काय तोड काढावी याविषयी त्याला विचार पडला. शेवटी राणीची व राजकन्येच्या जीवाच्या संरक्षणाची काहीतरी तजवीज करणे जरूर आहे असे त्यास वाटले. मग त्याने तीस सांगितले की तुम्ही येथेच काही वेळ असा, राणी साहेबांची भेट होऊन आपले कार्य होण्याला निर्भय मार्ग कोणता याचा मी तानमान पाहून येतो. तो वैद्य राजवाड्याच्या रस्त्याने चालला असता एक स्त्री उत्तम प्रकारे शृंगारलेल्या खेचरावर बसून चाललेली त्याच्या दृष्टीस पडली. तिच्या मागून कित्येक दासी व स्वार आणि खोजे हे चालले होते. ती स्त्री चालली असता रस्त्यावरील लोक दुतर्फा उभे राहून जमिनीला डोके लावून तिला मुजरा करीत. या वैद्यानेही त्याचप्रमाणे केले व त्याच्या शेजारी एक दरवेशी उभा होता. त्यास तो म्हणाला, ही स्त्री राजाच्या राण्यांपैकी कोणी आहे वाटते. त्याने उत्तर केले, हो, ही राणीच आहे. हिला लोक इतका सन्मान देतात याचे कारण राजाचा खुदादाद या नावाचा एक महान पराक्रमी पुत्र होता, तो हिच्या पोटी झाला होता. त्याची हकीकत तुम्हास माहीतच असेल. वैद्य पुढे काही एक न बोलता पिरोजा राणीच्या मागोमाग चालला. राणी एका मशिदीत गेली. या ठिकाणी खुदादाद हा सुखरूप यावा म्हणून राजाच्या हुकुमावरून काझी वगैरे लोक नमाज पढत होते. नमाज पढून झाल्यावर राणीने सर्वांस एक एक मोहर वाटली व ती परत जाऊ लागली. तेव्हा तो वैद्य जल्दी करून एका खोजापाशी आला व त्यास म्हणाला, अहो, राणी साहेबांपाशी मला काही गुप्त गोष्ट बोलावयाची आहे, तर त्यांची माझी भेट करून द्याल तर तुमचे मजवर फार उपकार होतील. त्याने उत्तर केले, तुम्हाला जे काय बोलावयाचे आहे ते जर खुदादाद याच्या संबंधाचे असेल तर आजच्या आजच मी तुमची त्यांची भेट करून देतो, पण तसे नसेल तर त्यांची भेट घेण्याविषयी तुम्ही व्यर्थ खटपट करू नका, कारण त्यांना रात्रंदिवस एकसारखा डोळ्यांपुढे खुदादाद दिसत असतो, त्याच्याशिवाय त्यांना काही एक सुचत नाही. तेव्हा दुसरी कसलीही गोष्ट असली तरी त्या तिजकडे मुळीच लक्ष देणार नाहीत. वैद्याने उत्तर केले, याच्याखेरीज मला दुसरी कसलीही गोष्ट बोलावयाची नाही. तो खोजा म्हणाला, चला तर मग मजबरोबर, मी वाड्यात गेल्याबरोबर तुम्हास त्यांना भेटवितो. पिरोजा राणी ही राजवाड्यात जाऊन पोहोचताच त्या खोजाने तिला सांगितले की कुणी परगावचा मनुष्य आलेला आहे व खुदादाद याच्या संबंधाने काही गुप्त गोष्ट त्याला आपणास कळवायची आहे. त्याच्या तोंडचे हे शब्द ऐकताच राणी म्हणाली, आण आण लवकर त्या मनुष्याला इकडे, मला ऐकू दे काय तो म्हणतो ते.
त्यावरून त्या खोजाने वैद्यास राणीकडे नेले. तेव्हा तिने आपल्या भरवशाच्या दोन दासी होत्या त्यांच्याशिवाय बाकीच्यास निघून जाण्यास सांगितले व ती वैद्यास म्हणाली, माझ्या प्रिय पुत्राच्या संबंधाने तुम्हाला काही बातमी लागली आहे म्हणून ऐकले. त्याने तिचं पुढे साष्टांग नमस्कार घातला व तो म्हणाला, राणीसाहेब, तो वृत्तांत फारच लांब आहे व तो ऐकून आपणास मोठे आश्चर्य वाटेल. नंतर खुदादाद व त्याचे भाऊ यांची सर्व गोष्ट त्याने राणीस सांगितली. ती सर्व तिने फार लक्षपूर्वक व मोठ्या उत्सुकतेने ऐकली, पण शेवटी त्यांनी त्याचा खून केला हे शब्द जेव्हा त्याच्या तोंडावाटे निघाले तेव्हा जणू काय आपल्यावरच तरवारीचे घाव पडले असे तिला वाटून ती मूर्छित पडली. मग तिच्या दासींनी तिला सावध केले तेव्हा बाकीची हकीकत त्याने तीस सांगितली. ती ऐकल्यावर राणी त्यास म्हणाली, जा तर मग त्या राजकन्येला येथे घेऊन या. तिची तुम्ही खातरजमा करून सांगा की महाराज व मी उभयताही तुला आपली सून समजून येथे ठेवून घेतो. ती त्यास म्हणाली, तुम्ही मजकरिता एवढी खटपट केली आहे तर तुम्हालाही चांगले इनाम मिळेल याबद्दल खात्री ठेवा. वैद्य निघून गेल्यावर पिरोजा राणी ही तशीच दुःख करीत बसली होती. तिला एकसारखा डोळ्यांसमोर खुदादाद दिसू लागला. तेणे करून राहून राहून तिला रडण्याचा हुंदका येई. ती म्हणाली, बाळा, आता कोठून रे तू मला दिसणार? सामर राजाच्या येथून जेव्हा तू मला विचारून निघून गेलास तेव्हा तुझवर असा मृत्यूचा घाला पडेल म्हणून माझ्या स्वप्नीही नव्हते. मी चांडाळणीने तुला जाऊ नको असे म्हटले असते तरी बरे झाले असते, पण तू मजपाशीच राहतास तर तुझी अशी कीर्ती झाली नसती हे खरे. पण तू आपला सुखरूप असतास म्हणजे मजवर हा दुःखाचा प्रसंग तरी येताना. याप्रमाणे बोलत असता तिला रडू आवरेनासे होऊन तिने मोठ्याने हंबरडा फोडिला. हे पाहून तिच्या दोघी दासींनाही मोठे दुःख झाले, त्याही रडायला लागल्या. ह्याप्रमाणे त्या तिघी शोकाकुल झाल्या असता तितक्यात राजा तेथे आला व त्यांची अशी स्थिती पाहून तो राणीस म्हणाला, खुदादाद याजविषयी काही वाईट वार्ता तुम्हास कळली की काय? तिने उत्तर केले, आता त्याची वार्ताच राहिली नाही, तो आपणाला सोडून गेला. त्यातही आपणाला आणखी दुःख कसे ते पहा की त्याचा प्रेतसंस्कारही आपल्या हातून होण्याला मार्ग नाही, कारण बहुधा त्याला श्वापदांनी खाऊन टाकिले असावे. नंतर त्या वैद्याच्या तोंडून त्याची जी हकीकत तिने ऐकली होती ती इत्यंभूत त्यास सांगितली व विशेषे करून त्याच्या भावांच्या अत्यंत क्रूर व नीच कर्माचे तिने मोठे हृदयभेदक वर्णन केले. हे ऐकून राजास पराकाष्ठेचे दुःख झाले व आपल्या पुत्रांच्या दुष्टपणाबद्दल त्याला अत्यंत क्रोध आला. तो म्हणाला, हे कृतघ्न महापातकी कार्टे जे आपणाला अत्यंत दुःख देण्यास कारण झाले त्यांना त्यांच्या अपराधानुरूप शासन लवकरच मिळेल.
इतके बोलून तो त्या रागाच्या सपाट्यात उठून एकदम दरबारात गेला. तेथे त्याचे प्रधान, अमीर उमराव वगैरे बसले होते. तसेच अर्जदार वगैरे दुसरे कित्येक लोक होते. राजाची ती अत्यंत क्रोधयुक्त मुद्रा पाहून लोकांना वाटले की याचा कोणीतरी महान अपराध केला आहे, यात काही संशय नाही. तो सिंहासनावर बसताच त्याने आपल्या हसन नामे मुख्य वजीरास जवळ बोलावून म्हटले, हसन, तुला काही आज जरुरीचा हुकूम सांगावयाचा आहे. तो इतकाच की आत्ताच्या आत्ता हुजरातीपैकी एक हजार स्वार बरोबर घे आणि माझ्या सर्व मुलांना कैद करून खुनी अपराध्यांच्या तुरुंगात नेऊन टाक. हे करण्यास एका क्षणाचाही विलंब करू नकोस. हे ऐकून सर्वांनी तोंडात बोटे घातली व ते मनात म्हणाले, हा आज काय विलक्षण प्रकार घडतो आहे कोण जाणे. मुख्य वजीर काही एक न बोलता महाराजांची आज्ञाप्रमाण असे म्हणून चालता झाला. मग राजाने दरबार बरखास्त करून अर्जदार वगैरे लोकांना सांगितले की मी आजपासून एक महिनाभर काही एक कामकाज पाहणार नाही, याकरिता तुम्ही आता आपापल्या घरी जा. वजीर परत येईपर्यंत राजा तेथेच बसला होता. तो येताच त्यास राजा म्हणाला, त्या कार्ट्यांना बंदीखान्यात टाकले ना? वजीराने उत्तर केले, होय महाराज, हुकुमाप्रमाणे मी त्यास बंदीखान्यात पोहोचवून आलो. राजा म्हणाला, मला आणखीही काही काम तुम्हास सांगावयाचे आहे. असे म्हणून तो त्यास घेऊन पिरोजा राणीच्या महालात गेला आणि खुदादाद याची बायको कोठे आहे म्हणून त्याने तिला विचारिले. तिने ती धर्मशाळेत आहे असे सांगताच राजाने वजीरास हुकूम केला की त्या धर्मशाळेत जा आणि त्या मुलीच्या योग्यतेप्रमाणे तिचा सन्मान करून तिला इथे घेऊन या. वजीराने लागलीच दरबारचे सर्व लोक बरोबर घेतले आणि दर्याबादची राजकन्या जेथे होती तेथे तो आला. त्याने आपल्याबरोबर एक पांढऱ्या रंगाचे छानदार खेचर, सोने, हिरे व माणके यांच्या दागिन्यांनी शृंगारवून आणली होते. त्याचकडे बोट करून तो राजकन्येस म्हणाला, बाईसाहेब, आपणाला वाड्यात घेऊन येण्याविषयी सरकारांनी मला हुकूम केला आहे, तर या खेचरावर बसून आपण मजबरोबर चलावे. त्यावरून ती त्या खेचरावर बसली व त्या मंडळीबरोबर राजवाड्यात गेली. त्या वैद्याकरिताही वजीराने एक उत्तम तारतरी घोडा आणविला होता. त्यावर बसून तोही तिजबरोबर गेला. अशा प्रकारे ही स्वारी थाटाने चालली असता ती पाहण्याकरिता खिडक्यातून व रस्त्यातून लोकांची एकच गर्दी होऊन गेली होती व ही स्त्री चालली आहे ती खुदादाद याची बायको आहे असे जेव्हा त्यांना समजले तेव्हा त्यांनी जो आनंद घोष केला तेणे करून सर्व दिशा दणाणून गेल्या. पण राजपुत्राच्या मरणाची वार्ता जर त्यांना कळली असती तर तितकेच त्यांना दुःख झाले असते, इतका काही तो त्यास प्रिय झाला होता. लवकरच ही सर्व मंडळी राजवाड्याजवळ जाऊन पोचली. राजकन्येस आत घेऊन जाण्याकरता स्वतः राजा दरवाजापर्यंत आला होता. त्याने तिला हातात धरून पिरोजा राणीच्या महालात नेले. तेव्हा तेथे जो काही प्रकार घडला तो ऐकला असता एखादा पाषाण हृदयाचा मनुष्य असला तरी त्यालाही रडू आल्या वाचून राहणार नाही. राजकन्येला आपल्या सासू सासऱ्यांकडे पाहून अपरिमित दुःख झाले आणि आपल्या प्रिय पुत्राच्या स्त्रीकडे पाहून त्या उभयतासही दुःख झाले. राजकन्येने राजाच्या पायांवर लोटांगण घातले तेव्हा तिला इतके रडू कोसळले की तिच्या तोंडून एक शब्दही निघेना. पिरोजा राणीची सुद्धा तशीच अवस्था झाली. तिच्यावर दुःखाचा केवळ पर्वत कोसळला. त्या दोघींची ही स्थिती पाहून राजाचा अगदी धीर सुटला व त्याने मोठ्याने हंबरडा फोडिला. मग काय विचारावे, सर्वच रडायला लागली व तेथे एकच हल्लकल्लोळ होऊन गेला. काही वेळाने ती रडारड बंद झाली व राजकन्येने आपली व आपल्या पतीची सर्व हकीकत थोडक्यात सांगून आपल्या पतीस मारिल्याबद्दल राजपुत्रांस योग्य शासन मिळावे म्हणून राजास विनंती केली. राजा म्हणाला, मुली, त्या कार्ट्यांना मी देहांत शासन करणार, समजलीस? पण खुदादाद यास त्यांनी मारिले याबद्दल मला चोहोकडे जाहीर केले पाहिजे, कारण तसे न करिता जर मी त्यांना शिक्षा दिली तर याला वेड लागले आहे असे लोक मला म्हणतील व दंगा करतील. तरी त्याचा अंत्यसंस्कार मी आधी करणार आणि नंतर दुसरी गोष्ट. हे झाल्यावर राजधानीजवळच्या थोरल्या आंबराईत पांढऱ्या संगमरवरी पाषाणाची एक मोठी कबर बांधण्याविषयी वजीरास हुकूम केला व राजकन्येस आपली सून असे लागलीच कबूल करून तिला राहण्याकरिता राजवाड्यात स्वतंत्र जागा नेमून दिली आणि तिच्या तैनातीस दास दासी वगैरे सर्व काही द्यावयाचे ते देऊन तिची उत्तम प्रकारची व्यवस्था राहील असे केले. वजीराने थोडक्याच वेळात राजाच्या हुकुमाप्रमाणे कबर बांधिली. तीत एक थडगे बांधवून त्याचवर खुदादाद याचा पुतळा बसविला. नंतर त्याचे उत्तरकार्य करण्याचा एक दिवस नेमिला. त्या दिवशी शहरातील सर्व लोक तेथे आले होते. तो एकंदर विधी झाला तो प्रकार असा. राजा, मुख्य वजीर व दरबारचे इतर लोक हे प्रथम त्या कबरीमध्ये गेले. तेथे बसण्याकरिता काळ्या रंगाच्या साटिणीच्या सतरंज्या घातल्या होत्या व त्यावर सोनेरी वरखाची फुले काढिली होती. नंतर घोडेस्वारांची एक मोठी पलटण त्या कबरीभोवती उभी राहिली. त्या स्वारांनी खालीमाना घातल्या होत्या. त्यांनी काही एक न बोलता कबरीभोवती दोन प्रदक्षिणा घातल्या. तिसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी ते सर्व दारापाशी येऊन उभे राहिले आणि मोठ्याने म्हणाले, राजपुत्रा, तुला पुन्हा जिवंत करण्याचे जर मनुष्याच्या शक्तीचे काम असते तर आत्ताच्या आत्ता आम्ही तरवारीच्या जोराने तुझा जीव परत आणिला असता. पण ही गोष्ट परमेश्वराधीन पडली. त्याच्या सत्तेपुढे मनुष्याचे काय चालावयाचे आहे? असे म्हणून ते मागे हटले. नंतर शंभर म्हातारे फकीर काळ्या रंगाच्या खेचरावर बसून तेथे आले. त्या सर्वांच्या दाढ्या लांब व पांढऱ्या शुभ्र होत्या. हे लोक लहानपणापासून अरण्यामध्ये गुहेत राहत असत व फक्त हारांच्या राजघराण्यातील कोणी मरण पावले म्हणजे त्याच्या प्रेतसंस्काराकरिता तेवढे बाहेर येत.
एरवी कधीही लोकांच्या नजरेस पडत नसत. त्या प्रत्येकाने आपापल्या डोक्यावर एक एक कुराणाचे पुस्तक हाताने धरिले होते. त्यांनी काही एक शब्द न उच्चारिता त्या कबरीभोवती तीन प्रदक्षिणा घातल्या. तिसऱ्या वेळी ते दारापाशी राहिले आणि त्यापैकी एक जण म्हणाला, राजपुत्रा, तुझ्याकरिता आम्ही पाहिजे ते केले असते. परमेश्वराच्या प्रार्थनेने जर तू जिवंत होण्यासारखा असतास तर आम्ही सर्वांनी तुझकरिता त्याला आळविले असते. पण तुझा जीव हरण करण्याचे त्याच्या मनात आले तेव्हा तेथे कोणाचा उपाय चालणार? असे म्हणून ते सर्व फकीर कबरीपासून दूर झाले. नंतर राजा व त्याचे दरबारचे लोक उठून उभे राहिले व त्यांनी खुदादाद याच्या पुतळ्याभोवती तीन प्रदक्षिणा घातल्या. नंतर राजा म्हणाला, प्रिय पुत्रा, तू आता मला अंतरलास ना? हे बोलताना त्याने मोठ्याने दुःखाचा सुस्कारा टाकला व ते सर्व थडगे अश्रूंनी भिजविले. हे पाहून सर्व दरबारी लोकांच्या डोळ्यातूनही खळखळा अश्रुधारा वाहू लागल्या. नंतर ते सर्व बाहेर पडले व त्या कबरीचे दार बंद केले. हे झाल्यावर सर्व लोक शहरात परत आले. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.